नमस्कार मित्रो, एक कविता सादर करतो. शीर्षक आहे डोळे. डोळे असतात बोलके, शब्द होतात कधी मुके. डोळे असतात बोलके, शब्द होतात कधी मुके. चेहरा ठेवा कितीही कोरडा, चेहरा ठेवा कितीही कोरडा, डोळ्याकाठी पाणी रुके, डोळ्याकाठी पाणी रुके. मनातले सांगतात डोळे, मनातले सांगतात डोळे, समजण्या असतात ते सोपे, समजण्या असतात ते सोपे. शब्द लागत नाही डोळ्यांना, शब्द लागत नाही डोळ्यांना, शब्दाविनाच असते त्यांचे सांगणे, शब्दाविना असते त्यांचे सांगणे. असो दुःखांच्या पाऊस धारा, असो दुःखांच्या पाऊस धारा वा सुखांचे सुरेख कारंजे, डोळ्यांना असते सवय एक, डोळ्यांना असते सवय एक, स्वीकारती ते वाट्याला आले ते, स्वीकारती ते वाट्याला आले जे. प्रेमाच्या दुनियेतले डोळे थोडेसे वेगळे. प्रेमाच्या दुनियेतले डोळे नजरेतून सदा बोलती, प्रेमाच्या दुनियेतले डोळे नजरेतून सदा बोलती, शब्दाविनांची भाषा त्यांची, शब्दाविनांची भाषा त्यांची, डोळ्यातून सारे हळुवार सांगती, डोळ्यातून सारे हळुवार सांगती. तर डोळ्यांवरची ही कविता कशी वाटली, आपले अभिप्राय द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नव्या एपिसोडमध्ये.